डॉक्टर्स फ्रेटर्निटी क्लब सिंधुदुर्ग आणि वर्किंग कमिटी कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमानं एकवीस एप्रिलला आराध्य अडेरोर धाराप इथं सिंधू रेस्पिकॉन या एकदिवसीय वैद्यकीय परिषद आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे या परिषदेत मुंबई पुणे सांगली कोल्हापूर गोवा इथले नामवंत फुप्फू स्वीकारतज्ज्ञ तसंच संशोधक उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत जिल्ह्यातले आणि जिल्ह्याबाहेरूनसुद्धा पाचशेहून अधिक डॉक्टर्स या परिषदेला उपस्थित राहतील अशी माहिती डी एफ सीचे अध्यक्ष डॉक्टर संजीव आकेरकर आणि वर्किंग प्रेसिडेंट डॉक्टर प्रशांत कोलते यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी डॉक्टर जी टी राणे डॉक्टर मिलिंद बोर्डवेकर डॉक्टर गिरीश बोर्डवेकर डॉक्टर संतोष जाधव डॉक्टर वैभव आईर डॉक्टर गौरी परोळेकर डॉक्टर संजय सावंत उपस्थित होते पाहूयात डी एफ सी आणि कुडाळ वर्किंग कमिटी डी एफ सी याचा प्रेसिडेंट या नात्याने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण म्हणजे डी एफ सी म्हणजे डिस्ट्रिक्ट फ्रॅटर्निटी क्लब हा आमच्या डॉक्टरांचा क्लब आहे ज्या क्लबमध्ये सर्व पतीचे डॉक्टर आहेत ॲलोपथी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी त्याच्यावर डेंटिस्टसुद्धा आहेत तर या सर्व तालुक्यांची आमची जी संस्था आहे हा क्लब आहे त्याच्या प्रत्येक तालुक्याकडे एक एक वर्ष यजमानपद असतं यावर्षी ते कुडाळ तालुक्याकडे आलेलं आहे आणि दरवेळेला काहीतरी एक मोठं परिषद भरवायचा हा प्रत्येकाचाही असतो प्रत्येकाला ते जमतं असं नाही काही वेळा होत नाही काही वेळा होते पण या वेळेला आम्ही या एप्रिलपासूनच सुरुवात झाली आमच्या कार्यकालाची तर पहिलीच संधी आम्हाला मिळाली होती ती आम्ही घ्यायची ठरवली आणि ही परिषद आम्ही आयोजित केलेली आहे ही आहे रेस्पिरेटरी म्हणजे जे श्वसन संस्थेचे जे आवश्यक आहे जे श्वसन संस्थेचे जे विकार आहेत त्या विकारांच्या संदर्भात ही परिषद आहे आणि या परिषदेतून बरीच माहिती बरीच नवीन इन्व्हेन्शन नवीन तंत्रज्ञान हे डॉक्टरांपर्यंत पोचवणं हा या परिषदेचा प्रमुख उद्देश आहे या परिषदेत काय काय होणार आहे काय काय गोष्टी आम्ही कवर करणार आहोत काय काय गोष्टी वर कार्यशाळा कुठल्या आहेत या सर्वाची माहिती आपल्याला डॉक्टर प्रशांत कोलते जे माझे ऑर्गनायझिंग प्रेसिडेंट आहेत ते देतील त्याबद्दल धन्यवाद डी एफ सी सिंधुदुर्ग वर्किंग कमिटी कुडा याचे प्रेसिडेंट डॉक्टर संजीव आखेरकर आहेत वर्किंग प्रेसिडेंट मी स्वतः डॉक्टर कोलते आमच्या अॅकॅडमिक हेड डॉक्टर जी टी राणा इथे उपस्थित आहेत सेक्रेटरी डॉक्टर संतोष जाधव को सेक्रेटरी डॉक्टर वैभव आहिर ट्रेजरर डॉक्टर गिरीश बोर्डवेकर आणि को ट्रेझर डॉक्टर मिलिंद बोडवेकर आणि आमच्या वुमन्स कोऑर्डिनेटर जे आहेत डॉक्टर गौरी परवेकर अशी आपली ही पूर्ण वर्किंग कमिटी कुडाची टीम आहे तर आपण एकवीस तारीखला येत्या रविवारी सिंधू रेसिपीकॉन ही जिल्ह्यातल्या डॉक्टरांसाठी आयोजित केलेली पूर्ण श्वसन विकारांवर आधारित अशी एक परिषद आपण भरवत आहोत तर हा भरवण्यामागे उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्यातील डॉक्टर्स जे आहेत त्यांना श्वसन विकारासंबंधित अपडेट्स मिळावेत कारण दिवसेंदिवस आपणा सर्वांना माहीतच आहे की श्वसन विकाराचे आजार जसं की ॲलर्जी आहे दमा आहे सीओपीडी आहे इंटरसेशल लंग डिसीज किंवा लंग कॅन्सर अशा प्रकारचे विविध श्वसन विकार दिवसेंदिवस इतर आजारांसोबतच वाढत आहेत कोविडच्या महामारीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की फुफ्फुसाची हानी जास्त होत होती आणि त्यावेळी साधारणतः ऑक्सिजनचं प्रमाण कमी होत होतं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरचं वापरण्याचं प्रमाण वाढलं होतं ऑक्सिमीटरबद्दल आपण ऐकलेलं आहे नॉन एनर्जी व्हेंटिलेशन अशा प्रकारची जी उपकरणं होती ती कोविडमध्ये जास्तीत जास्त त्याचा वापर होऊ लागला आणि कोविड महामारीनंतरही विषाणूंचं संसर्गाचं प्रमाण साधारणतः आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी वाढत आहे तर या पार्श्वभूमीवर आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना जास्तीत जास्त त्या आजारांबद्दल माहिती मिळावी निदान कसं करायचं उपचारांच्या आधुनिक पद्धती आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी ही एक दिवसाची वैद्यकीय परिषद सिंधू रेसपी कॉन आपण आयोजित करत हो। आहोत आणि यासाठी अगदी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले नामवंत कुपोसकार तज्ज्ञ मुंबई पुणे सांगली कोल्हापूर गोवा येथून आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत आणि या चर्चासत्रामध्ये आयुर्वेद व होमिओपॅथिक व्याख्यानांसोबतच एस्थमा सी ओ पी डी लहान मुलांमधील दमा हायपरसेन्सिटिव्ह निमोनायटीस क्रोनिक कफ एअर पोल्युशन म्हणजे प्रदूषण आणि फुफ्फुसांचे संसर्ग या विषयांवर डॉक्टरांकरता आपण मार्गदर्शन करणार आहोत सोबतच इन्हेलर्स आणि व्हेंटिलेटर या विषयांवर कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे आणि या कार्यशाळेसाठी आणि परिषदेसाठी डॉक्टर संदीप साळवी हे पुण्यावरून येत आहेत डॉक्टर प्रल्हाद प्रभू देसाई मुंबईहून येत येत आहेत डॉक्टर नितीन अभ्यंकर पुण्यावरून येत आहेत डॉक्टर अनिल मडके सांगलीचे आहेत डॉक्टर मोहन पोद्दार इचलकरंजी कोल्हापूरहून येत आहेत डॉक्टर प्रवीण भट गोव्याच्या आहेत डॉक्टर अजित कुलकर्णी कोल्हापूरहून येत आहेत डॉक्टर निलेश कोरडे गोव्याचे आहेत डॉक्टर जगदीश ढेकडे हे स्पेशली लहान मुलांचे मधला दमाजो आहे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी पुण्यावरून येत आहेत डॉक्टर हिमांशु पोफळे पुण्याचे आहेत आणि डॉक्टर स्नेहल गोवेकर हे होमिओपॅथीचे कन्सल्टंट आपल्या जिल्ह्यातून आपल्याला याच डॉक्टरांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि ही सर्व परिषद जी आहे ती आमच्या वर्किंग कमिटी कुडाचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या गायडन्सखाली आपण जास्तीत जास्त मेहनत करून गेले तीन महिने आम्ही ह्या परिषदेसाठी झटत आहोत आणि ती परिषद आपण एकवीस तारीखला आराध्य हॉटेल इथे घेत आहोत आणि ही परिषद यशस्वी होण्यासाठी आमच्या डी एफ सी गवर्निंग कौन्सिल काउन्सिलचे सर्व मेंबर्स आमच्या कुडाळा मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य ह्या सर्वांचंच सहकार्य आपल्याला ह्या परिषदेसाठी मिळत आहे आणि जवळपास आपल्या जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील पाचशे डॉक्टर्स या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत त्याचा आस्वाद घेणार आहेत आणि नक्कीच अशा प्रकारच्या वैद्यकीय परिषदेचा आपल्या जिल्ह्यातील डॉक्टर्सना उत्तम चांगल्या रीतीने रुग्णसेवा देण्यासाठी त्याची मदत होईल असं आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून ही गोष्ट पोहोचावी असं आमचं माणसं आहे थँक्यू असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण डाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम